लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय आणि खास क्षण असतो. प्रत्येकजण आपल्या लग्नासाठी स्वप्न पाहतो, तयारी करतो आणि त्या दिवशी स्वतः खास आणि आनंदी वाटावं म्हणून सर्वतोपरी प्रयत्न करतो. पण काही काळात आनंद इतकीच भर पडते, एकदा एखादी गोष्ट विशेष ठरते आणि सगळ्याच्या लक्षात राहते. असाच एक प्रसंग नुकत्याच झालेल्या एका लग्नात पाहायला मिळाला, जेथे नवरदेवाच्या आनंदाने सगळं लग्न मंडप हसत राहिले. आलेल्या पाहुण्याचे लक्ष लक्ष नवरीकडे असतं. तिची साडी, दागिने, चालण्याची ढब, तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव सगळं काही पाहण्यात पाहुणे रमलेले असतात. पण सध्याच्या व्हायरल होत असलेल्या लग्नात सगळं चित्रच वेगळं होतं, कारण नवरदेवाचा इतका उत्साह आणि आनंदी होता की त्यांनी सगळ्यांच्या नजरा स्वतःकडे खेचल्या. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. लग्न मंडपात वाजत गाजत नवरदेवाची मिरवणूक सुरू होती आणि डीजेच्या तालावर तो नाचायला लागला.